वार्ड क्रमांक एकशे तेहतीसच्या शिवसेना भाजपा रिपाईच्या महायुतीच्या उमेदवार निर्मिती कानडे यांचा तीन हजार सहाशे मताधिक्याने दणदणीत विजय.
सर्वप्रथम मी आमचे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, रामदास आठवले साहेब, त्याचप्रमाणे आनंदराज आंबेडकर साहेब या सर्वांचे, सर्व नेत्यांचे महायुतीचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे लाडके आमदार परागभाई शाह यांचे देखील आभार मानतो. हा जो आपला रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरचा विजय आहे, हा आपल्या सर्वसामान्य झोपडीधारकांचा, रहिवाशांचा, मंडळाचा आणि मी म्हणतो आमच्या विरोधात लढलेल्या लोकांचा देखील विजय आहे. हा आपण लोकशाहीमध्ये मतदान करून एखादा माणूस जिंकून येतो, तो सगळ्यांचाच नगरसेवक किंवा सगळ्यांचाच आमदार असतो. तो कोणी हरला म्हणून त्याचा आमदार नाही, जो हरला म्हणून त्याचा नगरसेवक नाही. त्यामुळे हा आपला विजय हा फक्त एकटा निर्मितीचा, एकट्या परमेश्वर कदमचा किंवा एकट्या शिवसेनेचा किंवा एकट्या महायुतीचा नाही, हा सर्वांचाच विजय. हा वंचितचा देखील विजय, हा काँग्रेसचा देखील विजय, हा राष्ट्रवादीचा देखील विजय आहे, हा आर पी आयचा देखील विजय आहे. आजपासून जी लढाई होती ती आपली संपलेली आहे. आता आमची जी नगरसेविका निर्मितीताई कानडे आहे हे सर्वांचंच काम करणार आहे. त्यामुळे मी सर्व विरोधातल्या पक्षांना, उमेदवारांना, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांना देखील आणि आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सर्वांना विनंती करतो की इलेक्शन झालं, आपला विषय लढण्याचा संपला. आता आपण सर्वांनी मिळून आपल्या विभागासाठी विकासाचं काम करायचं आहे आणि आपल्या विभागामध्ये जे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा प्रकल्प मंजूर केलेला आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे, ते काम पूर्ण करून घेऊन आपल्या गोर गरीब दीन दलित जनतेला गोर गोर गरीब दीन जनतेला गोर गरीब दीन दलित जनतेला जी आता चाळीस पन्नास वर्षापासून घाणीत राहते, जे आपले मागासलेलं पण आहे, ते काही एक घाटकोपरच्या हरामखोर नेत्यांचं पहिल्यापासूनचं जसं स्वप्न होतं की रमाबाई आंबेडकर नगर कधीच डेव्हलप होऊ नये. सहा सहा वेळा आमदार झाले, दोन दोन वेळा गृहनिर्माण मंत्री झाले, पण त्यांनी आपल्या रमाबाई आंबेडकर नगरचा विकास अडवला होता. आता देखील त्यांनी या इलेक्शनमध्ये देखील विकास होऊ नये यासाठी पूर्ण ताकद आणि पैसा काही आमच्या आजान लोकांना, ज्यांना काही कळत नाही, राजकारण कळत नाही, अशा थोड्याफार राजकारणाबाबतीत अज्ञान असलेल्या लोकांना थोडाफार पैसा देऊन आपल्या विभागाच्या विकासाला खीळ घालण्याचा प्रयत्न केला. पण त्या हरामखोर, ज्या सहा वेळा आमदार झालेल्या हरामखोराचं स्वप्न आमच्या रमाबाई आणि कामराजनगरच्या सामान्य जनतेने पूर्ण होऊन दिलं नाही आणि विकासाच्या पाठी ते उभे राहिले. तर मी या बाकीच्या सर्व जे आमच्या विरोधात उभे होते, ज्यांनी काम केलं त्यांना देखील विनंती करतो आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या सर्व लोकांनी मिळून आपल्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरचा विकास करूया. या त्या सर्वांना <clears throat> माझं एकच सांगणं आहे की तुम्ही आमच्या सांगण्यावर, आमच्या आव्हानावर तुम्ही जे मतदान केलेलं आहे तर तुमचं कुठलंही काम असेल तर सख्ख्या भावासारखं समजून, तुमच्या मुलीसारखं समजून निर्मितीकडे आणि माझ्याकडे यावं. तुम्हाला कधी निराश करणार नाही हा शब्द मी देतो.
तर सर्वप्रथम महायुतीच्या सर्व नेत्यांचे मी आभार मानेल की ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला जी उमेदवारी दिलेली, आतापर्यंत उमेदवारीसाठी लढत होती आणि यापुढे आता समाजाच्या समाजाची सेवा करण्यासाठी लढणार आहे. आणि जे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि कदम साहेबांनी जो विश्वास दाखवून मला जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला मी खरंच पूर्णत्व करेल, समाजाची सेवा करेल. आणि जे कदम साहेबांनी जो विश्वास दाखवून जी मला नगरसेवक पद दिलेलं आहे त्याच्यासाठी मी खरं तर त्यांचे आभार मानते, त्यांच्या परि त्यांच्या परिवाराचे आभार मानते की त्यांनी जो विश्वास दाखवून मला जी उमेदवारी दिली आहे. आणि माझ्या आईवडिलांचे आभार मानते की त्यांच्या पुण्याईने मला एवढं सगळं यश मला प्राप्त होत आहे. आणि प्रत्येक वोटर्सचे आणि जे विरोधक आहेत त्यांचेसुद्धा आभार मानते की त्यांच्यामुळे मला हा विजय प्राप्त झालेला आहे. आणि जसं कदम साहेब तुमच्या सर्वांची आतापर्यंत सेवा करत होते त्याच पद्धतीने मी तुमची सर्वांची सेवा करेल असा मी तुम्हाला शब्द देते. धन्यवाद.
प्रथम सर्वांचं जनतेचे मी धन्यवाद मानतो आणि हा विजय जनतेचा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि परमेश्वर कदमच्या प्रयत्नाने हा विजय आहे तो पूर्ण जनतेचा झाला. वार्ड क्रमांक एकशे तेहतीस आणि आपल्याला टोटल बारा हजार दोनशे पंच्याण्णव मतदान पडले आहेत. त्यासाठी आपण साडेतीन तीन हजार सातशे लगभग सहाशे मताने आपण आघाडी आहे. त्यामुळे मी प्रथम आपला देवासारखा माणूस परमेश्वर कदम यांचे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण ती विनर सीट ही परमेश्वर कदम यांच्या बिभीषण कानडे यांच्या मुलीला दिली. त्यामुळे त्यांचं जे प्रेम लोकांवरती होते सोळा हजार लोकांचे, ते आता दुगुणित झाले प्रेम, म्हणजे सोळा दुने बत्तीस हजार लोकांचं प्रेम परमेश्वर यांचं वाढलं आहे. त्यामुळे हे विजय हा जनतेचा विजय आहे. आपले माननीय डॉक्टर साहेब असो, बाकीचे चमटेबुवा असो, साई विकास मित्रमंडळ असो किंवा साईनाथ युवा प्रतिष्ठान असो, इतर सोसायटीच्या सर्व जनतेचा मी आभार मानतो. असंच सहकार्य राहा की आपण हा प्रोजेक्ट आपल्याला खूप पुढे न्यायचा आहे ना, हा प्रोजेक्टचा आणि विकासाचा विजय आहे. त्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो. शिवसेना महायुतीचा, कदम साहेब आगे बढो. धन्यवाद.